आज महापालिकेचं आरक्षण त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे जवळपास सतरा ठिकाणी राज्यामध्ये खुल्या प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी आरक्षण निघालेलं आहे आणि मग काही ठिकाणी ओबीसी आहे काही ठिकाणी एस सी आहे एसटी पण नाशिक जे आहे नाशिकला त्या ठिकाणी मला वाटतं खुला प्रवर्ग आहे जळगावला उत्तर महाराष्ट्रामध्ये ओबीसी आहे आता ओबीसी महिला जनरल आहे त्या बाबतीत अजून थोडं वेगळ्या ठिकाणी वेगळ्या बातम्या येत आहेत आणि धुळ्याला सुद्धा ओपन आहे पण महाराष्ट्रामध्ये सतरा ठिकाणी जवळपास ओपनच्या जागा निघालेल्या आहेत मला वाटतं सगळ्याच ठिकाणी आमच्याकडे उमेदवार आहेत असं कुठलंही ठिकाण नाही त्या ठिकाणी आमच्याकडे उमेदवार नाही खूप मोठ्या संख्येत सात टक्के सत्तर टक्के कुठे कुठे ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत नगरसेवक हे आमची माहिती निवडून आलेले आहेत विशेष करून भाजपचे निवडून आलेले आहेत त्यामुळे कुठलंही आरक्षण निघालं तर आम्हाला त्याची चिंता नाही सगळीकडे आमच्याकडे योग्य उमेदवार या ठिकाणी आहेत नाशिकमध्ये स्पर्धा वाढली प्रवर्गाला नाही असं काही नाही स्पर्धा सगळ्याच ठिकाणी असते ओबीसी मध्ये आमच्याकडे भरपूर लोक आहेत असं कुठलाही नाही आहे पण मला असं वाटतं की ओबीसीने गेल्यामुळे मोठा वर्ग हा जनरलमध्ये असतो खुला प्रवर्गामध्ये असतो त्यामुळे स्पर्धा स्पर्धाक्रमक दोन जणांचे तरीवड असते तीन जणांचे तरी वड असते दहा तरी तरीवड असते आणि या ठिकाणी निश्चित नाशिकला आता खुला प्रवर्ग आहे चांगला उमेदवार चांगला महापौर आम्ही नाशिकांना देऊ क्रायटेरिया काय शब्द असेल त्याला त्या ठिकाणी महिला असेल असेल पुरुष काय कोणी असू शकतो कोणी खुला प्रवर्ग म्हटल्यावर त्यात महिला पुरुष आपल्याला असं काही निर्षण करता येणार नाही म्हणून कोणी आता आम्ही बघू आमच्या वरती वरिष्ठांशी चर्चा केली जाईल कारण नाशिक शहर मोठं आहे कुंभमेळा यावर्षी या ठिकाणी आहे मला वाटतं सगळ्यांना विचारून सगळ्यांना नगरसभेचा विश्वासात घेऊन आम्ही आता महापौर या ठिकाणी निवडू पण मला खात्री आहे अशा अपेक्षा आहे की अतिशय चांगलं काम अतिशय चांगलं काम उत्तम काम आता सुरुवातच होते सुरुवात झालेली आहे मला वाटतं त्यामुळे चांगला आम चेहरा आम्ही नाशिककरांना महापौर देऊ काही नाव आयडेंटिफाय केली अजून काहीच तर सगळेचे सगळे आमच्या डोळ्यासमोर आहेत लयची जी व्यायची नावं सगळी नावाच्या समोर आहेत पण निश्चित त्यातूनही चांगला म्हणजे सगळे चांगले आहेत मोठे लोकांनी निवडून दिलेले आहेत पण त्यातही आम्ही चांगला चेहरा नाशिक म्हणून देऊ आपली चांगल्याची व्याख्या काय नाही चांगली म्हणजे चांगला आढावा घेतो चेहरा चांगला म्हणजे चांगला, चांगला।, चांगला, चांगला। अनुभव असेल त्याला प्रशासन आकारण्याची अनुभव असेल सगळ्या दृष्टीने सगळ्या दृष्टीने सुशिक्षित असेल मला वाटतं असा एक चांगला महापौर आम्ही नाशिकांना देऊ नाशिकमध्ये नाशिकमध्ये नाशिक नाशिक आम्ही वेगळे लढलो आपल्याला कल्पना आहे एकशे अठरा ठिकाणी आम्ही लढलो चार जागा आम्ही कमी लढलो होतो ते सुद्धा एकशे दहा बारा जागा एकशे बारा जागा जवळपास शिवसेनागड शिंदेगड त्या ठिकाणी लढलेला होता त्यामुळे त्यांचे पैसे सव्वीस आलेले आहेत आमच्या बहात्तर नगरसेवक आलेले आहेत आता या संदर्भामध्ये राज्यामध्ये अजून कुठे कुठे काय काय घडामोडी होत आहेत त्यावर सगळं अवलंबून आहे पण आज तरी आम्ही खूप मोठ्या बहुमतामध्ये या ठिकाणी आहोत खूप मोठ्या बहुमतात बहात्तर शिक्षण आहे ज्यामुळे बहुमत होत मॅच फिगर आपण त्याला म्हणू ती आमच्याकडे या ठिकाणी त्यापेक्षा दहा नगरसेवक आमच्याकडे जास्त अजून काही येऊ घातलेले आहेत ते म्हणाले तर आम्ही खूप मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आहोत मुंबईमध्ये कुठल्या पक्षातले लोक सांगणार नाही पण अनेक गरविचारणा करत त्यामुळे आज आज तरी अजून केलेलं नाहीये पण पुढे बघा मुंबई महापालिकेमध्ये शिंदे देखील मागणी आहे अडीच वर्ष महापौरपणाची खुला प्रवर्ग आता झालेला आहे काय वाटाघाटी किंवा वाटा तडीजोडी मुंबईमध्ये मुंबईसाठी या मान्य मुख्यमंत्री मोदय आज रात्रीपर्यंत उद्या सगळ्यापर्यंत या ठिकाणी ती। येतील शिंदे साहेब आहेत आमचे रवींद्रजी आहेत ते या बाबतीमध्ये रवींद्रजी आहेत आमचे अध्यक्ष ते या बाबतीमध्ये चर्चा करतील आणि मला वाटतं व्यवस्थितपणे म्हणजे कुठेही ओढाचा होणार नाही कुठेही आमच्या मध्ये एकणार <laughs> <नुण भादुधार> नाही <थी। laughs> <laughs> <laughs> निश्चित आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची महायुती आहे त्या ठिकाणी आम्ही हा प्रश्न अतिशय व्यवस्थितपणे बाले किल्ला होता जळगाव सुद्धा आज महिलांसाठी ओबीसी साठी विचारता राखीवेत तिथे काही उमेदवार चेहरे आहेत सगळे जर सांगितलं तिथे तर आम्ही खूप मोठ्या संख्येमध्ये ठिकाणी आलेलो आहोत सत्तेचाळीस जागा आमच्या ठिकाणी अजून पाच सात लोक आमच्यापर्यंत त्या ठिकाणी येत आहेत बावन चौप्स पंचावन्न दहा आकडा आमच्या ठिकाणी जोपास जाईल बावन चोप्न पर्यंत मला असं वाटतं की तिथे आम्ही युतीमध्ये लढलेलो आहोत मित्रपक्षही आमचा त्या ठिकाणी बावीस जागे न आलेला एकवीस जागेमध्ये निवडून आणला आहे एकवीस जागेला मला असं वाटतं की त्या ठिकाणी आमचं संपूर्ण बहुमत आहे जिथे काही ओढा तरी खेचराठी आमच्यापर्यंत नाही ठरलेलं आहे पण नाशिकमध्ये आज इयर शो झाला हो त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तर प्रशासनानं जोरदार तयारी केली होती भारतातला हा दुसरा होता बघून काय वाटलं अतिशय चित्तथरारक असा शो आणि नाशिककरांना खरं म्हणजे परवडीच होती असं पहिल्यांदा असा शो या ठिकाणी झाला मागे अनेक शहरांमध्ये मोठ्या हा शो झालेला आहे पण नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच हा शो या ठिकाणी झालेला आहे आज नाशिककरांना खरं म्हणजे डोळ्याची पाळणं फिटावी असा हा कार्यम चित्तथरारक शो हा या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून उद्याचा दिवस सुद्धा अजून आहे मला वाटतं जे घरी राहिले त्यांनी त्या शो बघितला नाही त्यांनी उद्या सगळ्यांनी हा शो बघायला या ठिकाणी यावं आता लांबवरून कुठूनही हा शो दिसू शकतो की याच्यासाठी स्पेशल जागा नाही आता इथे सुद्धा आपण गंगापूर धडाच्या सात आठ ठिकाणी किनाऱ्यावर त्या ठिकाणी जिथे लोकांना जागा मिळेल तिथे लोक बघत होते तो तसा दिसून होता त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी उद्या या ठिकाणी गंगापूर धडच्या आजूबाजूला येऊन आपण आपापल्या जागेवर त्या ठिकाणी ती आरक्षित करावी उभं राहून बसून मला वाटतं पंच्याहत्तर टक्के लोक आज उभं होऊनच बघत होते बसलेलं नव्हतंच त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांना सगळ्यांना मी जाहीर आमंत्रण देतो खरं म्हणजे विशेष करून विद्यार्थी आहेत युवा वर्ग आहे शाळेतले मुलं आहेत सगळ्यांनी आपापल्या अप मुलांना पालकांनी त्या ठिकाणी घेऊन यावं शाळेतले सगळे कष्टी आहेत प्रमुख आहेत त्यांनाही मी या ठिकाणी आवाज केलेलं आहे की आपण सगळ्या विद्यार्थ्यांना शो बघायला या ठिकाणी घेऊन या अतिशय सुंदर आमच्या म्हणजे जवानांनी जो शो या ठिकाणी दाखवलेला आहे जे दाखवलेलं आहे ते खरं अतिशय बघण्यासारखं आणि डोळ्याचे पाळणे ओके आहे